नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ManojJarange यांनी मराठा आरक्षणासाठी जे आंदोलन उभं केलं आहे प्रचंड आहे आणि भव्य आहे, यात वादच नाही. आणि त्यांना मराठा समाजाकडून चांगला प्रतिसाद देखील मिळतोय. हे आपण गेल्या वर्षभरात बघतोच आहोत. कशा कशा पद्धतीने उपोषणं झाली, ती उपोषणं सोडवताना कशी आश्वासनं दिली गेली, इतकंच काय तर आरक्षण दिल्याचा गुलाल देखील उधळला गेला होता. आणि तरी देखील ManojJarange पुन्हा एकदा उपोषणाला बसणार आहेत. 20 जुलैपासून त्यांनी जाहीर केलं आहे. आता खरोखर आरक्षण हवं आहे का, किंवा विधानसभेच्या निवडणुकांवर परिणाम करण्याकरता हे आंदोलन पुढे रेटलं जातं आहे, असा प्रश्न अनेकांच्या मनात येऊ शकतो. याचं कारणही तसंच आहे, कारण 10% आरक्षण देऊन झालेलं आहे आणि 10% आरक्षण देऊन झाल्यानंतरही ते आरक्षण कोर्टात टिकणार नाही असा ManojJarange यांचा दावा आहे. बघूयात कोर्टात काय होईल ते. पण आता या सगळ्या लढ्यामध्ये OBC विरुद्ध मराठा ही ठिणगी पेटलेली आहे आणि सातत्याने OBC नेत्यांपैकी ChhaganBhujbal यांच्यावर ManojJarange टीकास्त्र सोडतायत. मी पुन्हा पुन्हा सांगतो, आरक्षण मिळावं की मिळू नये यात मला अजिबात कसलाही आक्षेप नाही आहे. मिळत असेल आरक्षण योग्य मार्गाने, संवैधानिक मार्गाने तर मिळायला हवं. आणि आरक्षणाची खरोखर गरज असेल त्यांनी तर नक्कीच आरक्षणासाठी आंदोलन करायला हवं. खरोखर गरज असा मी शब्द वापरला बरं का, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळी आरक्षण हा मुद्दा, आरक्षण देण्याचा मुद्दा जेव्हा आला तेव्हा स्पष्ट एकच सांगितलं ती गोष्ट की आरक्षण हा आर्थिक सुधारण्याचा कार्यक्रम नाही. आर्थिक सुधार म्हणजे की तुमची आर्थिक स्थिती चांगली करण्याचा कार्यक्रम नाही आहे, तर सामाजिक विषमता, मुख्यतः सामाजिक न्याय म्हणूयात आपण, किंवा समाजात एक सन्मानाचं स्थान मिळावं म्हणून आरक्षण दिलं जातं आहे. आता त्याच धर्तीवर PrakashAmbedkar, बाळासाहेब आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा, हे इतके दिवस या सगळ्या वादापासून स्वतःला दूर ठेवण्याचा प्रयत्न करत होते. मात्र आता त्यांच्या लक्षात येतंय की संविधानाच्या चौकटीच्या बाहेर काहीतरी घडतंय आणि संविधानाचे निर्माते त्यांचे आजोबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या चौकटीला धक्का लागू नये ही जबाबदारी स्वाभाविकच बाळासाहेब आंबेडकर यांची आहे आणि ते आता मैदानात उतरलेले आहेत. होय, त्यांनी परवा स्पष्ट सांगितलं, OBC नेत्यांच्या सुरामध्ये सूर मिसळला आहे आणि म्हटलंय की आरक्षण हा विषमता, सामाजिक विषमता नष्ट करण्याचा गंभीर कार्यक्रम आहे, विषमता दूर करण्यासाठीचा गंभीर कार्यक्रम आहे, तो सरकारी कार्यक्रम नाही. म्हणजे सरकार विरोधी आंदोलन करावं कोणीही आणि आरक्षण पदरात पडून घ्यावं असा तो कार्यक्रम नाही. त्यामुळे संविधानाच्या चौकटीत राहूनच सरकारने निर्णय घेतला पाहिजे असं त्यांनी स्पष्ट मत व्यक्त केलं आहे. सगळे सोयरे यांचा जो अध्यादेश आहे तो अध्यादेश काढावा असं चाललेलं आहे. याच्यापूर्वी ज्यावेळी गुलाल उधळला गेला होता त्यावेळी तो अध्यादेश नव्हता, पण आता अध्यादेश काढावा असा जरांगेंचा आग्रह आहे. आणि जर कुणब्यांच्या नोंदी आढळत आहेत तर सर्वच सरसकट सगळे सोयऱ्यांना देखील आरक्षण द्यावं असा GR याची मागणी करतायत ManojJarange साहेब, आणि ती मागणी चुकीची आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की संविधानाच्या चौकटीत राहूनच आरक्षणाबाबतीत निर्णय घेतला पाहिजे. आता ManojJarange साहेब यावर काय बोलतात हे महत्त्वाचं आहे. त्यांनी पुन्हा 20 जुलैपासून आमरण उपोषण करणार असं जाहीर केलंय. आमरण उपोषण या शब्दाचीच चेष्टा होते असं मला वाटतं, कारण मनोज जरांगेंना वेळोवेळी त्यांचं मन वळवळ्यात लोक यशस्वी झालेले आहेत सरकारकडचे आणि त्यांनी उपोषण सोडलेलं आहे, सरकारला वेळ दिला आहे. पुन्हा पुन्हा सरकारकडून त्यांचं समाधान न झाल्याने आता त्यांनी जी शांतता रॅली काढली होती ती देखील अतिशय छान शांततेत पार पडली. पण OBC आणि मराठा वाद चिघळत आहे. ManojJarange वारंवार DevendraFadanvis आणि ChhaganBhujbal यांना इशारे देत आहेत. हो, इशारेच म्हणूयात आपण, कोणी धमक्या म्हणण्याचं कारण नाही, इशारे. मला फक्त एका गोष्टीची गंमत वाटली की 288 जागा पाडण्याचा आत्मविश्वास येतो कुठून लोकशाहीमध्ये? 288 जागा म्हणजे सरकारकडून जे जे उमेदवार उभे केले जातील ते विधानसभेत पाडले जातील असं ManojJarange यांचं स्पष्ट मत आहे. होईल कदाचित, माहीत नाही, पाडतीलही, कारण मराठ्यांच्या आरक्षणाला इतर समाजाकडून कितपत पाठिंबा येते त्यावेळी कळेल निवडणुकीमध्ये. आणि उघड उघड मनोज जरांगेंनी सरकारला आव्हान दिलेलं आहे आणि त्यामध्ये आता VanchiBahujanAaghadi चे PrakashAmbedkar उतरले, ते संविधानाच्या मार्गानेच उतरले, ते संघर्ष करण्यासाठी उतरलेले नाही आहेत. त्यामुळं कोणी गैरसमज करून घेऊ नये की PrakashAmbedkar OBCंच्या बाजूने बोलतायत किंवा मराठ्यांच्या विरोधी बोलतायत, असं अजिबात नाही आहे. संविधानाच्या रक्षणाकरता ते बोलतायत. संविधानाची चौकट जी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आखून दिलेली आहे आणि त्या चौकटीबाहेर जर काही घडत असेल तर एक जागरूक नेते म्हणून PrakashAmbedkar यांचं कामच आहे ते. आणि म्हणून त्यांनी सांगितलं आहे की तो सगळे सोऱ्यांचा जनादेश किंवा अध्यादेश जर काढणार असाल तर तो अध्यादेश रद्द करा. बैठकीमध्ये ज्यावेळेस सर्वपक्षीय बैठक आयोजित केली तिथे विरोधी पक्षाचे किंवा आघाडीचे कोणीच उपस्थित राहिले नाही आणि का नाही राहिले तो देखील एक संशोधनाचा विषय आहे. आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून ते बोलतात सगळेच आणि OBCंना धक्का न लावता आरक्षण मिळालं पाहिजे असंही म्हणतात. आता हे भलतंच त्रांगडं झालं आहे ना मंडळी, म्हणजे तुम्ही जर शांतपणे विचार करणारे असाल तर हे त्रांगडं आहे. म्हणजे OBCंना धक्का न लावता, OBCंच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण मिळालं पाहिजे असं सगळेच नेते म्हणतात. आणि एकीकडे मराठ्यांना आरक्षण हे सगळे सोयरे कुणबी प्रमाणपत्र सरसकट आणि OBCंमधूनच मिळावे या हट्टाला ManojJarange पेटले. विचित्रच तांगडं झालंय. बघूयात आता सरकारची हुशारी कशी दिसते याच्यातून आणि सरकार कशा पद्धतीने काम करेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सक्षम आहेत, त्यांच्या जोडीला अजित पवार, DevendraFadanvis हे आहेतच. आणि आता हे त्रिकूट मिळून हा आरक्षणाचा तिढा कसं सोडवतो किंवा 288 उमेदवार पडतात का, विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यावर ते बघायला मिळेल आपल्याला. PrakashAmbedkar देखील आरक्षणाच्या विरोधी नाही आहेत, सरकार देखील नाही आहे, OBC देखील नाही आहेत. फक्त ते आरक्षण कसं मिळावं या बाबतीमध्ये वाद सुरू आहे आणि तो वाद सरकार लवकरात लवकर मिटवेल अशी आशा आहे. कारण आता PrakashAmbedkar देखील जोर लावत आहेत आणि संविधानाच्या रक्षणासाठी संविधानाच्या चौकटीत राहूनच आरक्षण दिलं गेलं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.